गुड न्यूज मिळाल्यावरती हा खूप कॉमनली सल्ला दिला जातो की आता तुला कम्प्लिटली नऊ महिने तुझ्या डाव्या कुशीवरच झोपायचं आहे. आणि मलासुद्धा आमच्या प्रेग्नन्सी बॅचमध्ये हा प्रश्न वारंवार विचारला जातो की खरंच सर डाव्या कुशीवरच झोपायला पाहिजे का? कारण जर आपण असा विचार केला तर कंटिन्युअस डाव्या कुशीवर झोपणं हे खरंच खूप डिफिकल्ट आहे. आणि स्पेशली मी जर कॉन्शियसली डाव्या कुशीवर झोपतोय पण इन बिटवीन रात्री मी मधीच पाठीवर झोपू शकतो किंवा माझ्या उजव्या कुशीवर झोपू शकतो, कारण आपण झोपेमध्ये कुठल्या कुशीवर झोपतोय आपल्या आपल्यालाच कळत नाही. जनरली प्रेग्नन्सीमध्ये I know की तेवढा माइंडफुलनेस असतो प्रत्येकामध्ये, तरीसुद्धा एकदा गाढ झोप लागल्यावर पटकन आपण पाठीवर झोपलो तर ही सुद्धा भीती खूप जणींना वाटते. म्हणून मी विचार केला की खरंच या विषयावरती व्हिडिओ बनवला पाहिजे, जेणेकरून सगळ्यांपर्यंत याचं महत्त्व समजेल की खरंच डाव्या कुशीवरच झोपलं गेलं पाहिजे का. नमस्कार, मी डॉक्टर मयुरेश, मी एक होमिओपॅथिक डॉक्टर आणि प्रेग्नन्सी योगा टीचर आहे. मी गेल्या दीड वर्षांपासून एक pregnancy yoga teacher, prenatal yoga teacher म्हणून काम करतो. या प्रवासामध्ये मला हा कॉमनली प्रश्न विचारला गेला आणि मला त्याचं खरंच उत्तर द्यावंसं वाटतंय. कारण जेव्हा तुम्ही डाव्या कुशीवर झोपता आणि स्पेशली प्रेग्नन्सीमध्ये मी म्हणतोय तेव्हा तुमचं डायजेशन इम्प्रूव्ह होतं आणि the most important thing, जी आपल्या सगळ्यात मोठी ब्लड वेसल आहे इन्फिरियर वेना केवा, ती कंप्रेस होत नाही कम्पेअर टू जेव्हा आपण पाठीवर झोपतो तेव्हा. पण खरंच आपण पाठीवर झोपलो तर बाळाकडे ब्लड सप्लाय कमी होतो का? तर खरं सांगायचं तर तुमचे डॉक्टरसुद्धा तुम्हाला सांगतात की कधीही जर तुम्हाला शक्य असेल तर डाव्या कुशीवर झोपा, पण जर इन बिटवीन तुम्ही पाठीवर झोपलात तर काहीही हरकत नाही, कारण कंटिन्युअसली डाव्या कुशीवर झोपणे खरंच डिफिकल्ट आहे. परंतु अशा काही कंडिशन्स असतात की ज्यामध्ये तुम्हाला तुमचे डॉक्टर, गायनेकोलॉजिस्ट डाव्या कुशीवरच जास्तीत जास्त झोपण्याचा सल्ला देतात. आणि त्यामध्ये जेव्हा ग्रोथ रिस्ट्रिक्टेड बेबी असतं, म्हणजे बाळाची वाढ व्यवस्थित होत नाही आहे असं जर तुमच्या गायनेकोलॉजिस्टने सांगितलं, त्याचप्रमाणे तुम्हाला हाय बी पी म्हणजेच हायपर टेन्शनचा त्रास असेल, उच्च रक्तदाब असेल प्रेग्नन्सीमध्ये, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला डाव्या कुशीवरच झोपायला सांगतं. आणि मोस्टली एक अठ्ठावीस आठवडे म्हणजे ट्वेंटी एट वीक्सपर्यंत तुम्ही तुमच्या डाव्या कुशीवर व्यवस्थित झोपू शकता. पण मी स्वतः असं खूप फिमेलकडून ऐकले किंवा असं डॉक्टरसुद्धा सांगतात की एकदा तुम्ही अठ्ठावीस म्हणजे ट्वेंटी एट वीक्स कंप्लीट केलेत की स्वतः त्या प्रेग्नंट फिमेलला, विमेनला डाव्या कुशीवरच झोपावंसं वाटतं, कारण जर ती पाठीवर झोपली तर खूपदा सफोकेटिव्ह किंवा you know गुदमरल्यासारखं फील होतं. त्यामुळे ऑटोमॅटिकली तुमचा एकदा ट्वेंटी एट वीक स्टार्ट झाला किंवा संपला की तुम्ही स्वतःहूनच लेफ्ट लॅटरल पोझिशन म्हणजेच डाव्या कुशीवर झोपायला सुरुवात करता. म्हणजे आपल्याला निसर्ग किंवा आपलं शरीरच ते इंडिकेशन देतं की आता आपल्याला डाव्या कुशीवर झोपल्यावर रिलॅक्स वाटते, आपलं डायजेशन इम्प्रूव्ह होते. त्यामुळे तुम्हीसुद्धा जर या दोन कंडिशन्स मी ज्या सांगितल्या त्या कंडिशन्स नसतील तर अठ्ठावीस आठवड्यांपर्यंत नक्कीच थोडंफार पाठीवर झोपलं तर काहीही हरकत नाही. परंतु जर तुमच्या डॉक्टरांनी काही मेडिकल कंडिशन्समुळे तुम्हाला स्ट्रिक्टली सांगितलं असेल की नाही, तुम्हाला डाव्या कुशीवरच झोपायला पाहिजे, तर तुम्हाला तुमच्या गायनेकॉलॉजिस्टचा सल्ला फॉलो करणं हे खूप गरजेचं आहे. I hope तुम्हाला ही व्हिडिओ हेल्पफुल वाटली असेल. जर हेल्पफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Mayuresh Prakash या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तुम्हाला काही विषय ऐकायचे असतील माझ्याकडून रिलेटेड टू Pregnancy, योगा किंवा अजून काही, तर मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कळवा. धन्यवाद.